बीड शहरातून दिवसाढवळ्या एका शाळकरी नऊ वर्षीय मुलाचे सिनेस्टाईल अपहरण झाले. मात्र पोलिसांच्या सतर्कीनं सतर्कतेनं अनर्थ टळलाय. अवघ्या दीड तासामध्ये पोलिसांनी अपहरणकर्त्याला ताब्यात घेतलंय, मुलाची सुटका केली आणि ही घटना बीड शहरातील पांगरी रोड भागात घडली आहे. जगदीश गायकवाड असं आरोपीचं नाव आहे. त्यांना मुलाचं अपहरण केल्यानंतर मुलाच्या वडिलांना फोन करून पाच लाखांच्या खंडणीची मागणी केली आहे. ही बाब पोलिसांना कळवताच पोलिसांनी आता हायटेक तपास केलाय. अपहरणकर्त्याच्या मुसक्या सुद्धा आवळल्या.
एक नऊ वर्षाचा मुलगा आहे, हे आपला बीड शहरमध्ये एक शाळावरून त्याच्या किडनॅपिंग झालेली आहे आणि किडनॅप करणारा जो आरोपी आहे त्यामध्ये पाच लाखाची खंडणी मागत आहे असा मला कॉल आला होता. हा कॉल खूप गंभीर होता आणि ते गंभीरता बघून आम्ही सगळे आपले जो शहरमध्ये पोलीस स्टेशन आहे सगळा पाठपुरावा करून अवघ्या दीड तासमध्ये तो मुलगा आम्ही रिकवर केलेला आहे आणि त्यांचे वडिलांचे आम्ही ताब्यात दिलेला आहे दिलेला आहे. त्याचा जो हेतू होता तो हेतू पैशाचाच होता. त्यांनी पाच लाख जो किडनॅपिंग केली मुलगाला तो फूस लावून आपण म्हणू शकते तर त्याला घेऊन गेलं.